हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, जेवण करायचंय. आज बनवलाय तुमच्या पूनम ताईनं पुरण आणि पोळी चावे. होय अपूर्वा, कसं वाटेल आता पुरणपोळी खायला? तर आता मी पिया लावल्यात बरं का भावा बहिणीनं भजी करायला. भजी राहिले ती फक्त, बाकीचं झालंय. आता जेवायचं मस्त. बघ ए मागू भाजल. इतक्या मोठ्या कुरड्या कशाला आणले ते? तर मस्त पैकी पुरणपोळ्या केल्या ते.
एवढ्या.
थांब मी करते इकडं सर्वर धरी हातात.
अ मम्मी एवढ्या.
हा बाद झाल्या थोड्याच.
आज मम्मीनेच केला मामानं मावशीनं सगळा स्वयंपाक.
ती याचीच वाट बघत होती पण ती आलीच नाही लवकर. मग काय तर आता चाललेत भजे गुलगुले. आता हे भजे ठेवायला काय घेतलंय
तो ती पाळत टाक ना.
ह्याच्यात?
हा.
अशी भांडी कशी काय ठेवू शकता तुम्ही? हा हे किती मला असलं राडा आवडत नाही भावा बहिणीनं, खरं सांगते मी. मला इतका राग येतो ना असा राडा दिसल्यावर. माझी टूप अशी कुठं जाते माहितीये का? डायरेक्ट भितडाला जाऊन <laughs> फोकस मध्ये लागती.
मग लाईट लावायची गरज नाही. ह्याच्यातल्या कुरड्या कोण केलं? चारच कुरड्या आणल्या का?
बाद झाल्या तेवढ्याच. खात नाही ना कुणी काय नाही, तसंच पडतंय. कोरडे घेते तळून.
पोळ्याचा राडा म्हणजे लय राडा बाई घरात.
लय असतो लय.
सगळ्या घरात राडा.
तरी बाहेर चुलीवर मी केल्या पोळ्या.
नाही तर काहीच सुधारलं नसतं मग.
इथं भात आमटी तशी मी इथंच केली भाऊ बहिणीनं, त्याचं काय टेन्शन नाही. बाई ही हलत ना माझ्या अंगावर काटा फुटतो भावा बहिणीनं. गटा गटा हलत.
कढई भरली काय आता ह्यानी? काय एकदाच टाकलेल्या? तो खाली जळाली, कमी कर गॅस.
कुरडई काळी झाली.
बस झाले एवढ्या, कोण नाही खात कुरड्या. आणि आपीच घेऊन बसल दोन चार.
कढई काय मोठी दुसरी नव्हती काय ठेवायला?
आज सगळ्या भरलेल्या
पोरीला जर कोणचं काम काय सांगितलं तर पोरगी कुठं ना व्हाया जोगच काम करते. बघा भावा बहिणीनो काय सांगावं, हाय ते बरं हाय.
आपीने घेतलेली आधीचीच. तशी कढईच नव्हती, सगळ्या भरलेल्याच होत्या. सगळ्या कढया भरलेल्या इथं, भगुली भरलेली इथं. जस काय लई मोठा ह्याचा वरातीचा स्वयंपाक करायचा असतो लग्नाचा.
मग आता पोळ्याचा स्वयंपाक
काढली एकदाचा पापडाचा पुडा भाजून.
खा किती बी. आमटी बरं लय भारी लागतं भावा बहिणींनो ती.
मामा मावशांना आम्ही एकदाच नाही एक एक पापड टाकून भाजत, अख्खा डायरेक्ट पुडाच टाकतो.
तू आईला नाव ठेवती मग
नाही तुला काय नाव ठेवू मी? अगं मी सांगते ग ट्रिक. एक एक व्यस्त जात आपलं टाइम व्यस्त जातो.
काय भावा बहिणीनं नाद खोळा तुम्हाला सांगती. पोळ्या तीन केल्यात ना, हे पोळ्या नाही बरं का, पोळ्या लय माझा जीव खाल्ला अव वाऱ्यात लय व वैताग आला मला. काय सांगू भावा बहिणीनं तुम्हाला, असं वाटलं घडीच्या क्षणाला नसतं खाल्लं तरी बरं झालं असतं, नाही खाल्ल्याला बरं वाटलं. दिल की धडकन कहती है पोळ्या खाएंगा अब हम. कोणचं खावं तीच कळायचं नाही.
म्हणून कंट्रोल मध्ये खावा सगळ्यांनी. उद्या राहिलेलं खा.
पळून नाही जाणार कुठं.
उद्या दिवसभर ह्याच्यावरच आमचा बेत राहिलं, शिल्लक शिल्लक राहिलं. हे काय किती ह्याच्यात काय आहे? हे भात,
भात
इकडे आमटे,
आमटी लय लांब आहे.
आमटे झणझणीत आमटे.
कधी होत्यात काय नो बाई भजी.
आता ही कढई ठेवली लुटुकल्यावानी, नाजूक बिजली.
त्यात धड हलवा येईना ना, ती काय म्हणतात झारा घाला येईना.
मम्मी तू जा इकडं, आम्ही तळतो बाई. <laughs> जा इकडं जाऊन बस.
कटाळली का नाही आपलं ही झाली पोरगी धरायला कटाळली फोन. भावा बहिणीनं सोड ती काढ.
कटाळी नाही तुझं बड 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 ऐक ऐक कान.
हा बडबड बडबड फोन आहे ना फोन, मी कशी करत असेल रोज इडीव. हा ह्यांना फोन धरायचा जीवा येतो ह्यांच्या, म्हणून तर आज पोळ्याच्या स्वयंपाकाचा इडीव नाही भावा बहिणीनं म्या केला. माहितीये का तुम्हाला? सगळंच काय मग काय ही केलंय स्वयंपाकात गुतलं ना तर व्हिडिओ काढायला कुणी नसतं या. आणि मग एकटा माणूस त्रास किती होत होतो माणसाला, कसा स्वयंपाक करायचा कसा व्हिडिओ काढायचा, अरे तरा. म्हणून मी पोळ्याच्या स्वयंपाकात आता सगळे भाऊ बहीण म्हणतात पूनम ताई ही नाही टाकलं ती नाही टाकलं, काय नाही टाकलं म्या. आता गिळणार आहे गटा गटा झोपणार आहे गपगुणाने. नवरा गेला तिकडच जाऊन बसला तालुक्याला.
काय
काय नाही मी बोलायचं बंद करून टाकलंय सगळ्यांना.
ए, मग काय जाऊ का नकोच काम करू जीवा करायचं ते <coughs> केलं. हं?
पोरे सांडशीनं कढई धर, एकतर ठेवली चिमटीवानी कढई, घेशील भाजून नसल्याला उद्योग डोक्याला ताप. काय बघता माझ्याकडे तसलं, वा तिकडं
आहे का?
अजिबात बघत जाऊ नका.
आरती करायची, आरती वाढू झालं थांबवलंय.
हा मग काय तर थांबवलंय.
हा
मोदक केलं पुरणाचं, पुरणपोळी कसलं झालं भजी. हा खा खा तू.
थोडी तिखट झाल्यात.
भात आणि ती केलं काय
नाही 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 व भात
नाही? मी आमटीन भात खाणार बुवा, पोळी ती आपलं सुकं पातळ मुश्किल आहे लय नाही, एकच पोळी खाणार.
दूध आणि तीन गरम केलं या.
आपल्याला गुळ चडकायची ज्यादा आवडत नाही, त्याच्यामुळे आपण
आता काल मी व्हिडिओ बाहेर काढलं होतं तर काही लोकांच्या मला आता सकाळच्या व्हिडिओवर कमेंट आल्यात, काय नाही ह्यांचा काय नाही विषय झाला, ही मुद्दाम आहे ना कंटेंटसाठी यांनी व्हिडिओ बनवलाय. होय ग होय बायानो, याड लागलंय आम्हाला, याड याड लागलं बघा याड.
बघा की आज काय विषय घेतला नाही ना त्याच्यावर आपण, आज काय विषय घेतला नाही.
हम्म. रोजच तेच विषय घ्यायचा का मग?
नाही नाही आणि नाही सांगितलं तरी दुखतं आणि नाही सांगितलं तरी दुखतंय. तर भाऊ बहिणीनो, मी तुम्हाला त्या दिवशी बी लाईव्हला सांगितलं काय करणार नाही, मी तिथं होती, व्हिडिओ मध्ये बी सांगितलेला आहे, कारण की भावा बहिणीने फोर्स केला होता म्हणून. आणि अजून जर त्याच्यावर तुम्हाला जर चर्चा करायची असेल तर उद्या दिवसभर स्पेशल मी त्याच्यावरच व्हिडिओ बनवेन, होय का नाही?
दिवस त्या स्पेशल देईन तुमच्यासाठी.
हो, तीन चार व्हिडिओ स्पेशल त्याच्यावरच बनवीन. म्हणजे तुम्हाला पण जे ह्या चार दोन चिरमुड्या आहेत ना कमेंट करणार नाही, त्यांच्या कानात, डोळ्यात, नाकात, तोंडात असं घुसल आणि दिसल, बराबर का नाही?
हम्म. मग बरं वाटत.
काय बाई, आज मी पोळ्याच्या नादात होती स्वयंपाकाच्या, म्हणून मी आज त्याच्यावर व्हिडिओ नाही काढला. काय झालत, कशामुळं झालत, कसं झालं, कुठनं गेलं, कुठनं आलं, कशामुळं गेल तू, काय म्हणजे कुणी बोलावलं होतं, सगळं सविस्तर सांगते. आणि विषय म्हणजे मला झंपर बी अर्जंट द्यायचं होतं, होतं का नव्हतं?
हम्म.
हा, आणि मग आता कोणचं कोणचं काम करावं मी?
हम्म. काय आता
त्यात मोटरीचं आमच्या ती झालं होतं तीन तेरा नऊ बारा पाण्याचं.
दाजी पडला इथंच गुतून तालुक्याला जायचं होतं दाजीला, ते बसलं इथंच तीन वाजेपर्यंत गुतून.
हा बर चला करा चालू आरती. चला भाऊ बहिणीनो, लय झालं बिल, आरती करून घेऊ द्या आणि पोटात टाकू द्या, भुका लागल्यात आता. मस्तपैकी बेत आहे. आज जर जेवणाचा व्हिडिओ जर तुमची इच्छा असेल तर बनवीन, पण घास कमी होतो जेवताना व्हिडिओ बनवताना.
हम्म.
नाही पण बनवीनच भाऊ बहिणीना. अशी भात ना आमटी वडती ग बाई, काय सांग तुम्हाला, गटा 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 गटा. तसं तर आम्हाला सगळ्यांनाच भुका लागल्या आहेत. होय,
हम्म.
कुरडई तळली, पापड तळलं, पोळी आणि दूध खाणार नाही कोण म्हणत. मी केल्या माझ्यासाठी चपात्या, एक केली रोटी, एक केली तेलाची. चपाती हा माझा खाण्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे, ती मी लहानपणापासूनच खाल्ली आहे ना, त्याच्यामुळं मला हे कसं आहे माहितीये का भाऊ बहिणींनो, माझं जेवण थोडं वेगळ्या पद्धतीचं असतं, गटागट गिळायचं, गपागप. मला चावायला लय त्रास होतो बघा, हे दाबाड दुखतं माझं, म्हणून मी काय करते, उलीस इकडं तिकडं चावलं की गटकुनी गिळते, उलीस इकडं तिकडं, पोट भरण्यास मतलब ठेवायचा. काय म्हणायचं तुमचं दाजी एवढं एवढं जर सतकोर चपाती खात असलं ना तर त्यांना काय इळ जाईल, इळ लागल इळ.
हम्म.
आणि टीव्ही जर चाल टीव्ही जर चालू असली तर ना मग तर काय खरंच नाही, हातात एक घास आणि तोंडात एक घास असतो, त्याच्यामुळे मी टीव्हीच लावत नाही.
जमाने जेवण असतं आपलं.
ती दात सुद्धा बंद पडत्यात पप्पाचे,
बऱ्याच दिवस झाला टी व्ही नाही लावली काय.
हा
चावायचे दात सुद्धा बंद पडत्यात.
किती दिवस झाला टी व्हीच नाही लावली ना आता.
दात सुद्धा डायरेक्ट हो का असं घास तोंडात आणि मला मग इतका राग येतो ना, तिथं माणसाला आवरायचं पडलेलं असतं, पटापटा उरकायचं.
पापणी पण हालत नाही.
चला बाय भाऊ बहिणीनं, लय झालं बिल.